नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत तुमचं युट्यूब चॅनल. त्याचं नाव कसं mastar mhantil tas. मास्तर तुम्ही आज काय सांगणार आहात, तर तुम्ही जो शॉर्टकट आज बघितला होता त्या शॉर्टकटची डिटेल पोलखोल आज आपण करणार आहोत. तर पोलखोलमध्ये सगळ्यात पहिली गोष्ट लक्षात घ्या, आपल्याला या आकृत्यांमध्ये एकूण त्रिकोण किती काढायचे. मग सगळ्यात पहिले आकृती लक्षात घ्या. समजा सेपरेट जर आकृती आपण घेतली, ही आकृती आहे, बरोबर, ही आकृती आहे, हिच्यात एकूण त्रिकोण किती आपल्याला काढायचे. कसं काढणार सर? तर लक्षात घ्या, याला म्हणा A B C D, A comma B comma C comma D, हे झाले चार त्रिकोण. त्यानंतर बी आणि सी, म्हणजे याला जर सेपरेट लिहिलं तर हे असं, हे झाले चार. त्यानंतर बी सी, बी सी, त्यानंतर एडी, एडी, त्यानंतर ए बी आणि त्याच्यानंतर डी सी, हे दोन आणि हे दोन, म्हणजे चार प्लस दोन प्लस दोन किती झाले? आठ त्रिकोण. म्हणजे सर या सिंगल आकृतीमध्ये, ही जी सिंगल आकृती याच्यात आठ त्रिकोण आहे, मग या सिंगल आकृतीत आठ त्रिकोण आहे, या सिंगल आकृतीत आठ त्रिकोण आहे, या सिंगल आकृतीत आठ त्रिकोण आहे, बरोबर आहे. आणि जे जॉईंट आहेत, कोणते जॉईंट आहे? हे मधले, या जॉईंट वर बघा, हा एक आणि त्याच्या विरुद्धचा एक, किती झाले? दोन. हे किती झाले? दोन. हे किती झाले? दोन, बरोबर. मग सगळ्यांची बेरीज करा, आठ आणि दोन दहा, दहा आणि आठ अठरा, आठ आणि दोन वीस, वीस आणि आठ अठ्ठावीस, अठ्ठावीस आणि दोन तीस, तीस आणि आठ किती? अडोतीस. या आकृतीत किती त्रिकोण? अडोतीस त्रिकोण आहे. बरं, सूत्र कसं बनवलं सर? तर एक गोष्ट लक्षात ठेवा, समजा मी जर इथं मानलं, काय मानलं बघा, एकूण आकृत्या, बरोबर आहे, एकूण आकृती इकडच्या बाजूला लिहितोय, आकृती एन मानू, किती मानू? एन, बरोबर. मग एकूण जोड, जोड म्हणजे काय? हा जॉईंट आहे, हा जॉईंट आहे, हा जॉईंट आहे. आता टोटल आकृत्या चार आहे, टोटल आकृत्या चार आहे आणि चार आकृत्याला जोड जोडलं तर किती जोड लागू राहिले? तीन. म्हणजे याचा अर्थ एकूण आकृती एन असेल तर एकूण जोड हे नेहमी एन वजा एक असतात. गोष्ट लक्षात ठेवायची. मग एक आकृती ही एवढी, एका आकृतीत किती त्रिकोण आहे? आठ. मग इथं लिहितो आठ ला एन ने गुणा, हे झालं आकृतीचे त्रिकोण. आणि अधिक एकूण जोड, हा जोड आहे बघा, हा जॉईंट, हे ब्लॅक वाले जॉईंट मुळे किती झाले? दोन ना. म्हणजे एकूण जोड असतं एन वजा एकच्या सूत्रानं, एकूण जोड एका जोडमुळे दोन.
याला जर सोडवलं तर आठ गुणिले एन झालं आठ एन अधिक दोन गुणिले एन झालं दोन एन आणि वजा दोन गुणिले एक झालं बे एक बे. बेरीज करा, आठ आणि दोनची दहा, दहा एन मायनस दोन, म्हणून हे सूत्र तयार झालं दहा एन मायनस दोन, दहा ने गुणा दोन काढा. अशा प्रकारचं हे सूत्र मी तुम्हाला एक्सप्लेन केलं होतं. कळालं सगळ्यांना? विद्यार्थी मित्रांनो, गणिताची भीती वाटते, गणितात यशस्वी व्हायचंय, स्वप्न असेल वर्दी तर आजच घ्यायच्या गर्दीतून वर्दी बॅचेस. कोणतीही बॅच घ्या तुम्ही, जी आवडेल ती बॅच घ्या भाऊ. कोणतीही बॅच दोनशे रुपयात एक ऑक्टोबर पासून, मग एक नोव्हेंबर पासून दहा नोव्हेंबर पर्यंत आपण ऑफर वाढवलेली आहे. कोणतीही बॅच घ्यायची फक्त दोनशे रुपयात. जायचं कसं, प्ले स्टोअर वरती जायचं, K D sir Krishna Didore app download करायचंय आणि हो ऍप्लिकेशन डाउनलोड करायचं. पुढचं उदाहरण जे आहे ना, हे तुम्हाला सोडवायला सांगितलं होतं, शॉर्टकट नका सोडवू, मी जसं डिटेलने सांगितलं तसं डिटेलने सोडवा. उत्तर कमेंट करा, चॅनलला फॉलो करा, शेअर करा. खूप खूप धन्यवाद.